हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना. लाईव्हवर या सर्वांनी, छान छान कमेंट करा, बोला, लाईव्ह लाईक करा सर्वांनी. कशा आहात सर्वजण? चहा पाणी वगैरे झाली का सर्वांची? हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना. कमेंट करा सर्वांनी, बोला, लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर शेअर पण करा सर्वांनी. दर्शन दे रे दे रे भगवंता, किती अंत अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. माया टिक्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पाहिली तू गोर कुंबराची. कैसे निभावे तुझे कृपावंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. ऐकताच वाणी संत चोखोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची. ऐसे दान देशी तुझ्या प्रिय संता, दर्शन दे रे दे रे भगवंता. हॅलो, बोला सर्वांनी, कमेंट करा. तूच जन्म देता, तूच विश्व करेता, मन शांत होई तुझे गुण गाता. हीच एक आशा पुरवी तू आता, दर्शन दे रे दे रे भगवंता. दर्शन दे रे दे रे भगवंता.
हाय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत आहे. नमस्कार दादा. तुम्ही माझ्या लाईव्हला आज पहिल्यांदाच आलेला आहात. खूप खूप स्वागत आहे तुमचं. चहा पाणी झाली का दादा? कशा आहात तुम्ही? चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर शेअर पण करा दादा. लाईव्ह लाईक करा सर्वांनी. तुझा सूर्योदय आणि प्रकाशात नातो, तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो. मंदिरात मानसकीचा तुझा नित्य ध्यास. ताई स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे.
वंदनाताई, चहा पाणी झाली का? कशा आहात तुम्ही? खूप छान आवाज. Thank you ताई. मला गाणी म्हणायला खूप आवडतं. चहा पाणी झाली का वंदनाताई? लेकीला खाऊ घालते. हो का? Okay okay. तुमचं बाळ आहे का ताई? लहान बाळ आहे? हो, ओके ओके. मला लहान बाळ पण खूप आवडतात. नाव काय ठेवलं बाळाचं? अक्षय दादा, स्वागत आहे तुमचं. आकाश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप स्वागत आहे. सीमाताई, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. चार नंबर, चार वर्षाचे आहे. ओके. जेवण येत काय ताई साहेब? दादा, अजून नाही आहे, अजून तरी काय बेत नाही आहे सध्या, पण आहे आपलं सिंपल ज्वारीची भाकरी आणि बटाट्याची भाजी, आंब्याचं लोणचं, असं साधं साधं जेवण असतं आपल्याकडे. आकाश दादा, चहा पाणी झाली का? काय चाललंय ताई साहेब? काय नाही दादा, आहे तुमच्यासोबत बोलते. वंदनाताई बोला.
आकाश दादा, चहा पाणी झाली का? नाही ताई साहेब. हो का? आमची पण नाही झाली अजून, कारण मम्मी पप्पा शेतात गेले, ते आल्यानंतर मग करायची चहा पाणी. बाकी अजून काय चाललं सर्वांचं? पाऊस आहे का ताई साहेब? नाही दादा, इकडे पाऊस नाही आहे. फक्त आज थोडं आभाळ आहे, इकडे पाऊस नाही आहे. आकाश दादा, आपण कुठून बोलता? सर्वांनी लाईव्ह लाईक करा, चॅनलला भेट द्या, व्हिडिओ पण पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ शेअर करा सर्वांनी. आकाश दादा, आपण कुठून आहात? तुझा सूर्य उगवे आम्ही प्रकाशात नातो, तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो. हॅलो, बोला सर्वांनी, कमेंट करा. वंदनाताई गेल्या का? आकाश दादा गेले का? तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो. मंदिरात माणुसकीचा तुझा नित्य ध्यास, सत्य प्रेम करुणा तेथे तुझा नित्यवास. जिथे जिथे जातो तेथे तुझा वास होतो, तुझे गीत गातो देवा, तुझे गीत गातो. मुसाफिरा थकल्या देतो वृक्ष गाढ छाया, तशी तुझी आम्हावरती माऊलीची माया.
भक्तीचाच ठेव उघडदार देवा, उघडदार देवा. वंदनाताई कमेंट करा, बोला. आहे का कुणी? कमेंट करा. आहे ताई, बोला ना ताई. मला वाटलं की तुम्ही गेलात. फक्त ऐकत आहे का? असंच वाटतंय तुम्ही ऐकत आहे, कमेंट नाही करत आहे तुम्ही. ऑन. हा हो.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या विना माणसाचा जन्म जाये वाया. आभाळाची छाया तुझी समुद्राची माया, मोरया मोरया. वंदनाताई बोला, कमेंट करा. लाईव्ह बंद करू का? वीस मिनिटं झालेले आहेत. मला पण बोर झाला आता. आता एक छोटस गाणं म्हणते आणि लाईव्ह बंद करते. पुनवेची रात्र झाली तारे हसती, पुनवेची रात्र झाली तारे हसती, तुझे माझे गोड गाणे फुले फुलती गराणी फुले फुलती, कळी कमळे पाण्यामध्ये डोलती रे, परी नैना वाटे कळी हसती रे, दूर तू चंद्रमा रात मी चांदण्या.
पुनवेची रात्र झाली तारे हसती, तुझे माझे गोड गाणी फुले फुलती, घराणी फुले फुलती. बाय सर्वांना, परत येते थोड्या वेळाने. बाय वंदनाताई.